आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वनताराचे अधिकारी यांची मुंबईत बैठक झाली. तर सायंकाळी वनताराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विहान कर्णी Kolhapur आत आले आणि दसरा चौकातील जैन मठात बैठक झाली. महादेवी हत्तीणीला नांदणीमध्ये आणण्यासाठी वनताराचं सर्वतोपरी सहकार्य असेल, हत्तीणीची मालकी नांदणी मठाकडेच असेल, तसंच वनतारामधील प्रशिक्षित वैद्यकीय अधिकारी नांदणीमध्ये आणले जातील असं विहान कर्णी यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं महादेवी हत्तीण नांदणी मठाकडे सुपूर्द होण्याच्या आशा पल्लवित झाल्यात. आज सकाळी मुख्यमंत्री आणि वनताराचे वरिष्ठ अधिकारी यांच्यात मुंबईत बैठक झाली आणि त्यानंतर महादेवी हत्तीणीला नांदणी मठाकडे पुन्हा कसं आणता येईल याबाबतच्या हालचालींना गती आली. आज सायंकाळी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी वनताराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विहान कर्णी यांना Kolhapur आतील दसरा चौकातील जैन मठात आणलं. इथं नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य, Kolhapur आतील लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य, वरुडचे भट्टारक महास्वामी, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, राहुल आवाडे, प्रकाश आवाडे, दक्षिण भारत जैन सभेचे संजय शेटे, नांदणी मठाचे सागर शंभू शेटे, माजी खासदार निवेदिता माने, सावकार मादनाईक, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वनताराचे अधिकारी विहान कर्णी यांनी भूमिका स्पष्ट केली. वनतारा किंवा अंबानी परिवार कधीही Kolhapur किंवा महादेवी हत्तीणीच्या विरोधात नव्हते. केवळ न्यायालयाच्या आदेशानुसारच वनतारामध्ये हत्तीणीला आणण्यात आलं, पण जनभावनेचा सन्मान ठेवून महादेवी हत्तीणीला नांदणी मठात परत पाठवण्यासाठी वनताराचं संपूर्ण सहकार्य असल्याचं त्यांनी सांगितलं. नांदणी मठ, वनतारा आणि राज्य शासन यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करू. तसंच महादेवी हत्तीणीला नांदणीमध्ये आणल्यानंतर तिच्या देखभालीची सर्व व्यवस्था वनताराच्या वतीनं केली जाईल, पण महादेवी हत्तीणीची मालकी नांदणी मठाकडेच असेल असं कर्णी यांनी स्पष्ट केलं. न्यायालयीन प्रक्रियेबाबत गुरुवारी मुंबईत बैठक होईल असंही त्यांनी सांगितलं. कृष्णराज mahadik यांनी ही चर्चा घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले.